Bigg Boss Marathi पाचच्या घरात काय चालू आहे हे प्रेक्षकांना आता समजतच नाही आहे. निकी स्वतःला बिग बॉसमधली क्वीन समजते, एकीकडे ती स्वतःला लीडर स लीडर समजते, कॅप्टनच्या लायकीची समजते. अभिजितशी बोलताना ती म्हणत होती की तू त्या टीमचा कॅप्टनशी करू शकतोस आणि मी या टीमची, असं सांगत होते. तुझ्याशिवाय तुझी टीम काही महत्त्वाची नाही आहे, माझ्याशिवाय माझी टीम काही महत्त्वाची नाही, असं ती स्वतःला व्हॅल्यू देत होती. पण तिचं ते ठीक होतं तिथपर्यंत. पण जे काही घडलं, प्रेक्षकांनी जे पाहिलं त्यावरून आता बिग बॉसवर प्रेक्षक नाराज झालेले आहेत. ती पहिल्या दिवशी म्हणते की अरबाजला तू माझ्या कॅप्टन्सी रूममध्ये येऊ नको, मला कॅप्टन्सीसाठी प्रॉब्लेम येतो, म्हणून ती त्याला पहिल्या दिवशी हाकलून देते दिवसा. आणि नंतर रात्री तू मध्यरात्रीच्या नंतर तो तिच्या कॅप्टनच्या रूममध्ये जातो आणि तिच्याशी गप्पा मारतो. गप्पा मारून जेव्हा ते बोलतात की तू तुझं चांगलं खेळ, मी माझं चांगलं खेळतो म्हणतात आणि ते एकमेकाच्या गळ्याला मिठी मारतात. आणि हे सगळं जे प्रेक्षकांनी पाहिलं ते प्रेक्षकांना बिलकुल आवडलेलं नाही आहे. तर बिग बॉस असे घटना प बिग बॉसमध्ये घडू देऊ.